पोलिस निरीक्षक मच्छिंद्र पंडित यांनी नागपूर येथे केलेल्या उल्लेखनीय पोलीस कारवाईबद्दल त्यांचा महाराष्ट्र शासनाच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्या अनुषंगाने बाळासाहेब दाभेकर, अंकुश काकडे व सतीश गोवेकर मित्रपरिवाराने त्यांचा पोलीस आयुक्त संदीपसिंह गिल यांच्या हस्ते नागरी सत्कार केला. हॉटेल मौर्य येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी सत्कारमूर्ती मच्छिंद्र पंडित, पंडित वाघ, ठोंबरे, मावळे, घाडगे, कडू, येनपुरे, संजय उभे, तुषार पाटील, बापूसाहेब भेगडे, बाळासाहेब बोडके, धनंजय वाडकर, निरंजन दाभेकर, बाळासाहेब जाधव, राजेंद्र जाधव, विजय बोंद्रे, राजू लवाटे, उमेश मिस्त्री, चंदन बकरे, अतुल बेहरे, दीपक खेडेकर, सुधीर शिंदे, अजित दरेकर, दत्ता सागरे, मनोज डोंगरे, अंबर भाऊ, मुकुंददादा पंडित, निलेश वावरे आदी मान्यवर उपस्थित होते. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, शिंदेशाही पगडी व स्मृतिचिन्ह असे सत्काराचे स्वरूप होते. या प्रसंगी बोलताना संदीप सिंह गिल्ल यांनी मच्छिंद्र पंडित यांचे अभिनंदन केले व भावी कारकिर्दीस शुभेच्छा दिल्या. सत्काराला उत्तर देताना मच्छिंद्र पंडित यांनी अनेक ठिकाणी व संस्थांकडून सत्कार होतात, मात्र मित्रपरिवाराने केलेला सत्कार हा अधिक भावतो व भावी कामास बळ देतो असे सांगितले. कार्यक्रमाची प्रस्तावना अंकुश काकडे यांनी केली, तर आभार प्रदर्शन अजित दरेकर यांनी केले. स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. मच्छिंद्र पंडित सर, आज आपला मित्रमंडळींकडून सत्कार झाला, त्याविषयी काय सांगाल?
खूप आनंद वाटतो, कारण हा घरचा सत्कार आहे. अं, मी एकोणीसशे शहाण्णवच्या बॅचचा पोलीस सब इन्स्पेक्टर. पण दोन हजार चौदा साली या प्रमोशनवरती मी पुण्यामध्ये येऊन सात वर्ष इकडे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला काम केलं आणि आता सध्या नागपूर या ठिकाणी मी अं, गणेशपेठ या पोलीस स्टेशनला सिनियर पी म्हणून काम करत असताना मला एक मे रोजी माननीय पोलीस महासंचालक यांचं पद पदक हे जे व्ही जी इन्सिग्निया आहे तो जाहीर झाला आणि तो पालकमंत्री बावनकुळे साहेबांच्या हस्ते तिथं मला मिळालेला आहे. या बाबतीत आणि या आत्ता घरचा जो सत्कार झाला, सगळ्या बाळासाहेब दाभेकर आहेत, अंकुश अण्णा काकडे आहेत, गोवेकर साहेब आहेत, माझे सर्व मित्र आहेत, या सर्वांनी जो माझा सत्कार या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.